एकच सांगावंसं वाटतंय की 5 वर्षाची कारकीर्द पूर्ण करत असताना एक आनंदाची बाब ही आहे की जे आपण एक युतीतून जेवढे पण आपण सगळ्या नागरिकांसाठी, कर्जतकरांसाठी एक काय म्हणतात आश्वासन नाही म्हणू शकत आपण, एक जाहीरनामा जो आपण केला होता त्याच्यामधील जवळजवळ सगळी कामं आपण पूर्ण करतो याचा मनस्वी आनंद होतोय. कारण की आपले सगळे जेवढे पण घाट आहेत ते चांगले सुशोभित होत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यांचाच वाटा आहे. आजी माजी मुख्यमंत्री असतील, पर्यटन म्हणजे माजी पर्यटन मंत्री असतील, त्याच्यानंतर खासदार साहेब, आमदार साहेब, आपल्या सगळ्यांचं सहकार्य खूप लाभलं. आपल्या सगळ्या घाट म्हणजे नदी संवर्धनाच्या एका प्रकल्पाला आपण नाव दिलं होतं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आणि तो नदी संवर्धन प्रकल्प आता आपण आज तिचं भूमिपूजन इथे आपण करतो आहोत. आणि त्याच पद्धतीने आपण सगळे घाट जसे सुशोभित केले तसे सगळे मंदिर आपल्या कर्जतमधले जेवढे मंदिर आहेत, पुरातन मंदिर आहेत, त्याचंसुद्धा सुशोभीकरण आपण करतो आहे. ज्या ज्या ठिकाणी खूप कचऱ्याची जागा होती त्या ते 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 तिथे साफ करून खासदार साहेब, आमदार साहेब त्या जागांमध्ये सुद्धा आपण कोपरा गार्डन ही संकल्पना राबवली आहे. आणि तसेच आपण सगळ्या स्मशानभूमीची कामं प्रस्तावित आहेत. कारण आपण असं म्हणतो की शेवटी तिथेच जायचं आहे सगळ्यांना, तर तिथे गेल्यानंतर कुठल्याच नागरिकांना कुठलीच गैरसोय होऊ नये, त्यांचे जे आप्तेष्ट असतात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, याच्यासाठी आपण जे काम करतोय ते सगळे कामच आता सगळे प्रस्तावित कामं आपले चालू आहेत. आणि त्याच्यासाठी एकच सांगावंसं वाटतं की आपल्या पूर्ण 5 वर्षाच्या कारकिर्दीत या कर्जतकरांनी जे विश्वास दाखवला होता आणि पूर्ण माझ्या टीमने म्हणजे सगळे नगरसेवक असतील, माझे सगळे नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग असेल, यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याच्यासाठी मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानते. कारण की हे एकट्याचं काम नाही आहे, आपल्या पूर्ण कर्जत शहराचं, पूर्ण कर्जतकरांचं, सगळ्यांचं हे एक टीमवर्क होतं. सगळ्यांनी केलेल्या सहकार्यामुळे आपण हे करू शकलो. त्याच्यात पत्रकार सगळे बांधव असतील ज्यांनी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, सगळे नागरिक असतील, सगळ्यांचे थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने ही कारकीर्द पूर्ण करत असताना हा एक विश्वास मनामध्ये आहे की आपल्या कर्जतचा एक चेहरा मोहरा एक म्हणजे वेगळाच एक कर्जत आपल्याला बघायला मिळतंय. प्रवेशद्वार असेल, प्रति आळंदी असेल, असे आपले जेवढे शिवसृष्टी असेल, नंतर आता आपले जिथे जिथे स्मारक झाले ते स्मारक असतील, एक वेगळं कर्जत आपल्याला आता इतकं छान कर्जत बघायला मिळतं आहे. आणि या कर्जतची मी एक नगराध्यक्ष म्हणून मला काम करता आलं ह्याचा मला मनस्वी खूप आनंद होतो आहे. कारण कर्जतमध्ये एक मिनी इंडिया बसतोय, कारण सगळ्या समाजाचे सगळ्या आपल्या आपण बघितलं तर सगळे उत्सव इथे छान पद्धतीने साजरे होतात आणि एक मिनी इंडिया आपल्या कर्जतमधला, आणि त्याला आपण एक तुम्ही सगळ्यांनी मला एक तिथे प्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं, याचा म्हणजे एक खूप सार्थ अभिमान मला आहे की मला खरोखर तिथे काम करण्याची संधी मिळाली. या सगळ्यासाठी मी सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांची मी मनापासून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.